रोल मार.
Solapur शहरामध्ये काल रात्री झालेला ढगफुटी सदृश्य असा पाऊस झाला. गेल्या चार तास सातत्यानं एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस, जवळपास जवळपास वीस पंचवीस वर्ष कधी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाला नव्हता, एवढा मोठा पाऊस झाला. त्या पावसामध्ये भिडी घरकुल भाग असू द्या, शेळगी भाग असू द्या किंवा अनेक भागामध्ये नगरामध्ये हा पाऊस पावसाचं पाणी घरोघरी घुसलेलं आहे आणि पावसाचं पाणी अजूनही प्रत्येकाच्या घरात गुडघ्या एवढं, कमरे एवढं पाव पा पावसाचं पाणी आहे. आयुक्त साहेबाला रात्री फोन करण्यात आलं, त्यांनी मग आपलं स्टाफ पाठवून दिलं होतं आपत्कालीन आणि त्यांचंही काम चालू आहे. आणि जिल्हाधिकारी साहेबांनाही फोन केलं की बाबा यांचा या जेवढ्या हजारो लोकांचं नुकसान झालेलं आहे त्या आपल्या आपल्या ढगफुटी सदृश पावसामुळं आणि त्या लोकांना काहीतरी आर्थिक मदत मिळायला पाहिजे, यासाठी पंचनामा ताबडतोब करून घ्यायला पाहिजे. आणि या लोकांच्या या भिडी घरकुल परिसरामध्ये मी गेल्या दोन तीन तासापासून फिरत आहे आणि या या भागामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांचे रात्रभर हाल झाले. कित्येक लोक उभारूनच आपलं रात्र काढली आणि काही लोक अजूनही लोकांच्या घरात पाणी आहे, तिथं कुठलं खाण्यापिण्याची व्यवस्था नाही आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून ताबडतोब शासनाने व्यवस्था करावी.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.